नमस्कार, Loknirman News 14 चॅनेलमध्ये मी नेत्रा कासार आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. पाहूया आजची सविस्तर बातमी.
मूर ब्रिजचं काम गेले 2 वर्ष कसं रखडलेलं आहे ते पहा. गेले 2 वर्ष राजेश सावंत कॉन्ट्रॅक्टर काम करतोय आणि ह्या 2 वर्षात नुसतं फाउंडेशन करून हा शिगा बघा. या वर्षी फक्त हे शिगा उभ्या केल्या, मागील वर्षी फक्त जरासं फाउंडेशन केलं आणि 2 वर्षामध्ये हे बांधकाम केलेलं त्याचं पहा. हे नदीचं पात्र आहे पूर्ण. या नदीच्या पात्रामध्ये ही तात्पुरती स्वरूपात मोरी टाकलेली आहे बघा. तात्पुरत्या स्वरूपात हे पाण्याचा प्रवाह बघा. पाण्याचा प्रवाहामध्ये हे पाण्याची उंची आणि या मोरीची उंची, सहज जरी पाऊस आला तरी या मोरीवरून पाणी पलीकडे इकडे वाहतं, वाहतूक ठप्प होती. परवा ST ही इथून मागे जवळजवळ जांभोडा मार्गे, वैभववाडी मार्गे पाचल मार्गाला काढावी लागली. हा असा 2 वर्षाचा जो कालावधी ब्रिज बांधायसाठी जर राजेश सावंत घेत असेल आणि शासन त्याला जर 2 वर्षाचा कालावधी देत असेल तर शासन, प्रशासन आणि बांधकाम विभाग काय डोळं झाक करून बसलंय का, असा प्रश्न जनतेमधून उपस्थित होतो. हे पहा, ज्या शिगा जो नदीचा प्रवाह आहे त्या प्रवाहाला लाकडे, ओंडके, पाला पाचोळा सगळं अडकून बसलं आहे आणि हे पूर्ण पाणी यावर्षी या मोरीवरून जातं आहे. आणि या मोरीच्या पलीकडे जवळजवळ जांभवडा, काजिर्डा, कोळम, कोळम वरचीवाडी, काजिर्डा राणेवाडी, मूर वरचीवाडी, मूर सेटेवाडी असे जवळजवळ महसूल गाव पकडून 5 गाव या पलीकडे आहेत आणि या 5 गावाचं दळणवळण पाचल मार्गाला याच रोडने आहे. आणि ही मोरी तर खरोखर निकृष्ट दर्जाची केली आहे, एकदम मातीवर टाकलेली आहे तात्पुरत्या स्वरूपात. आज 2 वर्षामध्ये काहीही केलेलं नाही आणि जे केलं आहे याचं स्टील बघा, सळ्या बघा, ह्याचं बांधकाम बघा आणि ह्या नदीचा प्रवाह बघा काय चाललं आहे ते. आणि असल्या ठेकेदाराला, असल्या कॉन्ट्रॅक्टरला काम देतच कोण? तर बरं देतं तर त्याला कालावधी असतो की एवढ्या याच्यामध्ये पूर्ण करा. अजिबात 2 वर्षात पूर्ण झालं नाही. मला वाटतं 2 शतकासाठी हे बांधकाम चाललं आहे असा अंदाज दर्शवला काय हरकत नाही. आणि हा प्रवाह नदीचा अतिशय कोकणातल्या नदी ह्या उतरत्या असतात आणि त्याच्यामुळं हा प्रवाह बघा आणि ही मोरी बघा. पुढील याच्यासाठी तुम्हाला उद्या अपडेट देतो. अंकुश पोटले, पत्रकार, 5.